आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग तेवीसमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. या भागामध्ये आपण पाहणार आहोत कुंडली काय सांगू शकते. प्रेमविवाह होणार अथवा प्रेमविवाह होणार नाही, प्रेमविवाह होणारच नाही. प्रेमविवाह हा परप्रांतीय व्यक्तीशी होईल, परजातीय व्यक्तीशी होईल, आंतरजातीय व्यक्तीशी होईल किंवा विवाह हो होणार नाही. प्रेमविवाह फसवणूक, प्रेमभंग, अपकीर्ती, यश, प्रेमविवाहाशी संबंधित या बाबींची माहितीसुद्धा आपण कुंडलीमधून पाहू शकतो. प्रेमविवाह होण्याचे चान्सेस किंवा योग आहेत काय, किंवा प्रेमविवाह होण्याचे चान्सेस किंवा योग नाहीत. उघड प्रेम नाही, एकतर्फी प्रेम आहे किंवा एकतर्फी प्रेमसुद्धा कुंडलीमध्ये दिसत असतं. इच्छित व्यक्तीशी विवाह होणार नाही किंवा इच्छित व्यक्तीशीच विवाह होईल. मनात असलेल्या व्यक्तीशी विवाह होईल काय किंवा मनात असलेल्या व्यक्तीशी विवाह होणार नाही. इच्छित व्यक्तीबरोबर विवाह होईल काय, इच्छित व्यक्तीबरोबर विवाह होणार नाही. इच्छित व्यक्ती ही जातकाशी प्रामाणिक आहे काय, जातकाला प्रेम प्रकरणामध्ये यश मिळेल की जातकाला प्रेम प्रकरणामध्ये अपयश मिळेल. प्रेमात माघार समोरची व्यक्ती घेईल की प्रेमात नकार समोरची व्यक्ती देईल, किंवा प्रेमात माघार जातक घेईल किंवा प्रेमात नकार जातक देईल. प्रेम प्रकरणामध्ये यश मिळेल किंवा प्रेमविवाह होईल किंवा होणार नाही. प्रेम प्रकरण चालू आहे, प्रेम थांबवावे लागेल कारण दशा विवाहासाठी अनुकूल नाहीत, दशा विवाह देणार नाहीत.
प्रेयसी आणि प्रियकर यांचे शारीरिक संबंध आलेले आहेत काय? प्रियकर विवाहित आहे काय? प्रेयसी विव विवाहित आहे काय? हे सुद्धा आपण कुंडलीमध्ये पाहू शकतो. भाग तेवीस पर्य तेवीसमध्ये इथपर्यंतच माहिती. आता भाग चोवीस लवकरात लवकर घेऊन घेऊन येईल. धन्यवाद, आभारी आहोत. Thank you.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या Navyug Practical Adhunik True Astrology चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.